नमस्कार, स्वरमाऊली या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व घंटी या चिन्हाला प्रेस करा. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या हो सोमवारी देवी निघाली कैलासावरी. जोगवावाडी ते पार्वती माय ग, जोगवावाडी ते पार्वती माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या हो मंगळवारी देवी निघाली तुळजापुरी. जोगवावाडी ते मी तुळजा माय ग, जोगवावाडी ते मी तुळजा माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या हो बुधवारी देवी निघाली पंढरपुरी. जोगवावाडी ते रुक्मिणी माय ग, जोगवावाडी ते रुक्मिणी माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या हो गुरुवारी देवी निघाली औदुंबरी. जोगवावाडी ते अनुसया माय ग, जोगवावाडी ते अनुसया माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या हो शुक्रवारी देवी निघाली कोल्हापुरी.
जोगवावाडी ते लक्ष्मी माय ग, जोगवावाडी ते लक्ष्मी माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या हो शनिवारी देवी निघाली लंकापुरी. जोगवावाडी ते अंजनी माय ग, जोगवावाडी ते अंजनी माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसाच्या हो रविवारी देवी निघाली हो जेजुरी. जोगवावाडी ते म्हाळसा माय ग, जोगवावाडी ते म्हाळसा माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग.